नमस्कार सर्वांना. आपण आपल्या प्रतिकारशक्तीला नैसर्गिक कसं ठेवायचं हे आपण पाहत आहोत. तर हा आपला तिसरा भाग आहे. आपण दुसऱ्या भागामध्ये आपल्या शरीराला मिळणारी जी ऊर्जा आहे, या ऊर्जेचे प्रमुख चार स्रोत, त्याच्यामध्ये श्वास, भोजन, झोप किंवा विश्रांती आणि मनाची ध्यानमग्न किंवा आनंद स्थिती, हे चार प्रमुख स्रोत पाहिले. त्याच्यामध्ये एका एका स्रोतावरती आपण ज्ञान घेत आहोत किंवा त्याची माहिती मिळवत आहोत. श्वासाबद्दल मी सांगितले की गेल्या वेळेस तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये की आपल्या शरीराला 90% ऊर्जा ही श्वासातून मिळत असते. मग किती श्वास घेतो, किती आपल्याला हवा लागते, हे ह्याच्याबद्दल माहिती घेतली. परंतु तुम्हाला आणखी एक महत्त्वाचं सांगतो की जशी आपल्या शरीराला 90% ऊर्जा श्वासातून मिळते, त्याच पद्धतीनं आपल्या शरीरातील 90% घाणसुद्धा श्वासातूनच बाहेर पडत असते. बघा, म्हणजे श्वास किती महत्त्वाचा आहे. या या ज्या स्रोतामध्ये सगळ्यात प्रमुख स्रोत कोणता आहे? श्वास आहे. जर 90% ऊर्जा श्वासातून मिळते आणि 90% घाण पण श्वासातून बाहेर पडत असेल, तर आपण सगळ्यात जास्त लक्ष कुठे दिले पाहिजे? श्वासाकडे दिले पाहिजे. येते एक लक्षामध्ये. मग आता हे 90% जर घाण शरीरातून बाहेर पडत असेल, मग आपल्या शरीराची शुद्धी कशी होत राहते, 100% शुद्धी आपल्या शरीराची कशी होत राहते, ह्याच्याबद्दल मी तुम्हाला बोलतो. 90% घाण श्वासातून बाहेर पडते, राहिलेली जी 10% घाण आहे त्याच्यामधली 8% घाण मलमूत्राद्वारे बाहेर पडत असते. आणि ही झाली 90 आणि 8 98, आणि राहिलेली 2% घाण ज्यावेळेस आपल्याला घाम येतो, म्हणजे आपल्या त्वचेतून, त्याचबरोबर नाकातून काही सर्दी येत असेल, डोळ्यातली घाण असेल, कानातली घाण असेल, अशा माध्यमातून ही 2% घाण बाहेर पडते. म्हणजे असं 100% आपल्या शरीरातील घाण बाहेर पडण्याचं चक्र सतत चालू असतं, बरोबर. पण आपला समज काय होता की मलमूत्रातून आपल्या शरीरातील घाण जास्तीत जास्त बाहेर पडत असेल, तसं नसून असं आहे, आपल्या शरीरातील 90% घाण श्वासातून बाहेर पडते, म्हणजे जास्तीत जास्त घाण श्वासातून बाहेर पडते आणि कमीत कमी घाण मलमूत्र आणि बाकीच्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या, घाम असेल इतर, यातून बाहेर पडत असते. मग आपलं जास्तीत जास्त लक्ष कुठे पाहिजे? श्वासाकडे पाहिजे. म्हणजे ज्या ज्या आयामामधून जास्त घाण बाहेर पडते आणि ज्या आयामामधून आपल्याला जास्त ऊर्जा मिळते त्या आयामाकडे आपल्याला लक्ष पाहिजे आणि सतत आपण त्याच्यावरती फोकस ठेवला पाहिजे. मग तुम्हाला मी सांगितलं की जास्तीत जास्त ऊर्जा श्वासातून मिळते, 90% ऊर्जा, आणि 90% घाण श्वासातूनच बाहेर पडते. म्हणजे श्वास हा किती शक्तिशाली आणि किती जबरदस्त आयाम आहे आपल्या शरीराला ऊर्जा मिळवण्याचा. आणि त्यासाठी तुम्हाला समजलं की शरीरातली घाणसुद्धा या श्वासातून 90% बाहेर पडते. कारण आपण बघा झोपेत सुद्धा श्वसनच करत असतो, म्हणजे श्वास घेतो, श्वास घेतला की शरीरामध्ये हवेतील आपलं फुफ्फुस ऑक्सिजन काढून घेतं आणि बाहेर सोडताना शरीरामध्ये जे ऑक्सिडेशन होईल आणि त्याच्यातून जे वेगवेगळे कार्बन डायऑक्साईड असतील किंवा घाणद्रव्य उच्चवास वाटाद्वारे बाहेर पडले जातात. हे सतत चालू असतं. त्याच्यामुळं 90% घाण पण श्वासातून त्या त्या वेळेला बाहेर पडते. म्हणजे 24 तासाचं जर आपण गोळ्याबेरीज केली तर 90% घाण श्वासातून बाहेर पडते आणि 90% ऊर्जा श्वासातूनच मिळते, हे आपल्याला सिद्ध होतं. इथे लक्षामध्ये. म्हणून आणि हे कसं झालं की शरीराची शुद्धी कशी होते, म्हणजे शरीरातून घाण बाहेर पडणं म्हणजे शरीराची शुद्धीच आहे. मग श्वासातून 90% जर आपल्या शरीराची शुद्धी होत असेल तर काय काय केलं पाहिजे हे आपल्याला पाहिलं पाहिजे, बरोबर. आणि जसं आपण आपल्या घरातील दसरा वर्षातून एकदा काढतो, बरोबर, काही गोष्टी महिन्यातून एकदा करतो, त्याच पद्धतीनं आपलं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी जसे श्वासाचे काही मी आयाम सांगणार आहे, त्याचबरोबर आपण आपल्या शरीराच्या अवयवांची शुद्धी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ह्या ऋतुसंधीमध्ये प्रत्येक वेळेस आपण केली पाहिजे. त्याचबरोबर मी तुम्हाला निर्जला एकादशीचं जे व्रत आहे त्या व्रतचा पण व्हिडिओ पाठवलेला आहे किंवा त्याच्याबद्दल सुद्धा मी माहिती दिली आहे, त्याचे पण खूप जबरदस्त फायदे आहेत आणि त्याचा पण फायदा तुम्हाला मिळेल. त्या निर्जला एकादशी दिवशी तर आपण पूर्ण 24 तास पूर्ण श्वासावरतीच असतो, पूर्ण श्वासावरती जगत असतो. त्यावेळेस तुम्हाला जाणवेल की मी जे म्हणतोय की आपल्या शरीराला लागणारी ऊर्जा श्वासातून 90% मिळते आणि 90% ऊर्जा श्वासातून बाहेर पडते, हे तुम्हाला जाणवेल. कारण त्या निर्जल एकादशी दिवशी आपण काहीही खात नाही आणि पाणीसुद्धा पित नाही, खात नाही, पित नाही, काहीच खात नाही, पित नाही. आणि आपल्याला वाटतं की आपण खाल्लं आणि नाही काय पिलो, नाही काय खाल्लो की आपलं कसं काय होणार, किंवा पाणी नाही दिवसभर पिलो तर मग डिहायड्रेशन होईल आपल्याला, मग डिहायड्रेशन झाल्यानंतर काय, ह्या सगळ्या ज्या संकल्पना आहेत या संकल्पनेच्या पुढे जाऊन आपण हे ज्ञान घेत आहोत. तुम्ही एकदा अनुभव घ्या. आज निर्जल एकादशीच आहे आणि हा व्हिडिओ सुद्धा बनतो. असं वाटतंय का मी काय खाल्लं नाही, पिल्लं नाही, किंवा मी खाल्लं नाही किंवा काय पाणी पिलो नाही म्हणून मी असं कोमेजून गेलो असं नाही. उलट आज मला एकदम मस्त हलकं फुलकं एकदम जबरदस्त वाटतं. आणि म्हणून आज मुद्दाम ह्या श्वासाविषयी मी हा व्हिडिओ बनवत आहे, कारण तो म्हणजे मी त्या प्रभावामध्ये आहे. आज मी फक्त श्वासावरतीच जगतोय. म्हणजे श्वासातूनच मला शरीराला 90% ऊर्जा मिळते आणि श्वासातून माझी 90% घाण पण बाहेर पडते. हा जो अनुभव आहे, या अनुभवामध्ये तुम्हाला सांगणं म्हणजे याचा प्रभाव पण तुमच्यावरती चांगला पडेल, म्हणून मी मुद्दाम आज हा व्हिडिओ भाग तिसरा पण बनवतोय. लक्षात घ्या. मग आपण पाहतोय की 90% घाण पण श्वासातूनच बाहेर पडते. त्याच्यासाठी तुम्हाला उज्जयी श्वास दुसऱ्या भागामध्ये सांगितलं होतं, त्या पद्धतीने तुम्ही श्वास घेत राहा. जसे जसे तसे श्वास घेत राहिला की काय होतं की आपल्या शरीराला लागणारी 90% ऊर्जा मिळते आणि शरीराची जास्तीत जास्त सफाई पण होते, जास्तीत जास्त घाण पण श्वासातून बाहेर पडते. म्हणजे आपल्याला म्हणजे एकदम असं आनंदी, उत्साही, निरोगी राहण्यासाठी आपल्याला या श्वास या आयामाचा जास्तीत जास्त फायदा घेता येईल. ठीक आहे. तर आता त्याच्यानंतर मी दुसऱ्या स्रोतवर बोललो होतो. कोणता स्रोत बोललो होतो? भोजन. म्हणजे जसे श्वासातून आपल्याला 90% ऊर्जा मिळते, त्याच पद्धतीने भोजन आणि झोप किंवा विश्रांती आणि मनाचे ध्यानमग्न किंवा आनंदी स्थिती हे प्रमुख चार स्रोत आहेत. या चार स्रोतावरच आपलं अख्खं जीवन आहे. मग श्वासाची माहिती पाहिली, त्याच्यानंतर आपण आता भोजनाविषयी माहिती पाहू. कसं आहे की मानवी शरीराला जे भोजन लागतं, या भोजनातून आपल्याला मी सांगितले की 10%च ऊर्जा मिळत असते, परंतु भोजन पण महत्त्वाचं आहे. जर आपण भोजन नाही केलं तर आपल्याला काही दिवसानंतर आपण जगू शकत नाही, हे आपल्याला माहीत आहे. पण भोजनामध्ये 10% आपल्या शरीराची पूर्ती होत असते, 90% ऊर्जेची पूर्ती श्वासातून होते, आपण पाहिलेलं आहे. मग हे कसं बघा की ज्यावेळेस भोजन जर हँडलिमच्या भांड्यामध्ये आपण शिजवलं, कशाचं हँडलिम जर्मनच्या भांड्यामध्ये भोजन शिजवलं आणि खाली गॅसची फ्लेम असते, जे गॅस असतो, गॅसचा जो फ्लेम असते त्याचं जे तापमान आहे ते तापमान 2000 सेंटीग्रेड असतं आणि चुलीचं तापमान आहे ते 100 ते 150च्या आसपास असतं. मग जर्मलच्या भांड्यामध्ये जर अन्न शिजवलं आणि ते जर त्या गॅसच्या फ्लेमवर असेल तर जर आपण तपासलं, तुम्ही लॅबमध्ये ते तपासा, त्याच्यामधले जे जीवनसत्व आहे ते जीवनसत्व जवळजवळ 97% संपून जातात. किती टक्के म्हणतोय मी? 97% संपून जातात. मग मला प्रश्न पडायचा, मी विचारलं की मग 97% जीवनसत्व जर त्या जर्मलच्या भांड्यांमधून संपत असतील तर मग बरेचसे लोक आहेत तर हे सगळे म्हणजे मी सुद्धा लहानपणी जास्तीत जास्त भांडी घरामध्ये ह्याचीच होती, जर्मनचीच होती, ॲल्युमिनियमची होती. मला प्रश्न पडायचा की मग आपण जगतोय कसं काय? 97% ऊर्जा जर त्या ह्याच्यातून मिळत नसेल तर मी बघतोय की 3 टाईम पण भोजन लोक त्या भांड्यामध्ये करतात आणि त्याच्याचमध्ये त्यांनी अन्न शिजवलेलं असतं आणि मग ते कसे काय जगतात? मग मी अनेकांना प्रश्न विचारायचो की कसं काय, मग जर त्या ह्याच्यामध्ये जर त्या अन्नामध्ये 97% जीवनसत्व नष्ट होत असतील या ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये शिजवलं. बरं, हे खरं पण आहे. का खरं आहे? ज्यावेळेस आपल्या कैद्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हायची त्यावेळेस ते लवकरात लवकर मरावे, कारण मरेपर्यंत त्यांना सांभाळावं लागतं जन्मठेपेची शिक्षा. मग लवकरात लवकर मरावे म्हणून ते ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये स्वयंपाक बनवायचे आणि त्यांना त्याच जर्मनच्या ताटल्यामध्ये अन्न द्यायचे खायला. का? तर ते ॲल्युमिनियम त्या अन्नातून जावं आणि शरीरात गेलं की वेगवेगळे आजाराची निर्मिती होऊन त्यांचं आयुष्य कमी व्हावं. म्हणजे ते जर 100 वर्ष जगणार असेल तर 50 वर्षामध्येच त्यांचा मृत्यू व्हावा आणि त्यांना सांभाळायचं वाचावं म्हणून हे इंग्रजांनी त्यावेळेस डोकं चालवून हे काढलं होतं. म्हणजे ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये कैद्यांना जेवण घालणे हे त्याच्या मागं होतं. मग हे मला पण माहीत होतं, परंतु मला ह्याची मी ज्यावेळेस उत्तर विचारतो, अनेकांना उत्तर विचारले त्यावेळेस मला ह्याचं काही उत्तर मिळत नव्हतं. पण ज्यावेळेस मी श्वास ह्या आयामावरती अभ्यास करायला सुरुवात केली त्यावेळेस मला कळलं की शरीरातील 90% ऊर्जा श्वासातून मिळते आणि 90% घाण पण श्वासातून बाहेर पडते. मग मला हे गणित कळालं की मला 90% जर श्वासातून ऊर्जा मिळत असेल तर ह्यातून जे शिजवलेलं अन्न आहे ह्या 10%चं काय जास्त मायने राहत नाही किंवा जास्त हे होत नाही, म्हणून ती लोक जगतात. खरे तर ते श्वासावर जगत असतात. आणि हळूहळू हळूहळू त्या अन्नातून त्यांना काही मिळत नसते, थोडी थोडी पूर्ती कमी होत जाते आणि त्यातून जे ॲल्युमिनियम शरीरामध्ये साठत जातं आणि त्याच्यातून वेगवेगळ्या आजारांची निर्मिती होत जाते. मग मला ह्याचं गणित कळालं, म्हणून मी हे सगळे आयाम एकत्रित करून तुम्हाला जुळवून सांगतो. लक्षात घ्या, हे सगळे एकत्रित तुम्हाला कुठेही मिळणार नाही. मी हे सगळीकडलं असे डॉट डॉट जोडून एक आकृती निर्माण केलेली आहे. ती आकृती, जुळलेली आकृती मी तुमच्यासमोर सांगतोय. मग मला त्याचं उत्तर मिळालं. बापरे, म्हणलं की आपल्याला खरंच की आपण ही सगळी लोकं किंवा आपण सुद्धा श्वासावरतीच जगत असतो आणि श्वासातनंच 90% ऊर्जा मिळत असते. मग त्यातून जर 97% जीवनसत्व नष्ट होते आणि तरी पण खाल्ल्यानंतर कसं काय आपल्याला पोट भरल्यासारखं वाटतं, हे पण मला वाटायचं. हां, पण मग त्याचे पण मी उत्तर अनेकांना विचारत होतो किंवा त्याचं मला समाधानकारक आहे कुणाकडून उत्तर नव्हतं भेटत. मग माझ्या लक्षात आलं, ज्यावेळेस मी आयुर्वेदाचा अभ्यास करत गेलो त्याच्यामध्ये वात, पित्त आणि कफ ही आपली प्रकृती असते. आपलं जे पित्त आहे आपल्या पित्ताशयामध्ये बनत असतं आणि आपलं लिव्हर आणि पित्ताशय या दोघांच्या काय म्हणतात की संगनमतीनं ह्या सगळ्या गोष्टी चालल्या असतात. पित्तामध्ये पित्त बनत असते. मग हे पित्त जर आपल्या पोटामध्ये खाली गेलं आणि जर त्याला पचवायला काही ना काही लागत असतं, जर त्याच्यामध्ये काहीच नाही गेलं तर ते सतत पित्त जाऊन जाऊन आपल्या पोटामध्ये अल्सर किंवा असे वेगवेगळे पित्तापासून निर्माण होणारे आजार होऊ शकतात. अल्सर असतील, मूळव्याध असेल किंवा त्वचेमध्ये दाह असेल, म्हणजे ते रक्त परत, ते पित्त परत रक्तात गेलं, परत रक्त दूषित होऊन रक्ताचे काही आजार शरीरामध्ये होतात. मग असं होत असतं. मग हे जर ज्यावेळेस सकाळ, दुपार आणि दिवस मावळाच्या अगोदर सायंकाळ जर आपल्या शरीरामध्ये अन्न तेवढ्या तेवढ्या प्रमाणाने जात असेल तर ते पित्ताचं शमन होतं. मग ते काय तुम्ही हँडलमच्या भांड्यात शिजवलेलं अन्न असेल काय किंवा मातीच्या भांड्यामध्ये शिजवलेलं अन्न असेल काय, त्या पित्ताला शमन होण्यासाठी कुठलं तरी अन्न लागतं. आणि मग ते आतमध्ये गेलं आणि पोटामध्ये मग आपल्याला अन्न गेले की पोटामध्ये काही बॅक्टेरिया असतात, गुड बॅक्टेरिया, बॅड बॅक्टेरिया, त्याच्यामध्ये आपण जीवाणू आणि विषाणू म्हणू. मग पोटामध्ये पण जीवाणू आणि विषाणू असतात, मग त्यांना पण ती गरज असते. मग हे कुठलं जरी अन्न गेलं, ज्या पद्धतीचं अन्न आपल्या शरीरामध्ये जातं त्याच्यानुसार त्याला खाणारे म्हणजे बॅक्टेरिया ते पोटामध्ये असतात.
मग याच्यासाठी मग आपण अन्न कुठलं जरी खाल्लं, पोटामध्ये एकदा गेले का आपल्याला थोडंसं हां बरं वाटतं, बरं वाटतं म्हणजे आपल्यातील त्या पोटामधील बॅक्टेरियांना ते बरं वाटत असते. येते लक्षामध्ये. मग मला ह्याचं उत्तर मिळालं, या दोन्ही प्रश्नाचं उत्तर मिळाले की श्वासातून आपल्या शरीराला 90% ऊर्जा मिळते हे पक्कं आहे. कारण जर 97% अन्नद्रव्य नष्ट झालेलं अन्न आपण सतत खातोय तरी पण आपण जगतोय, किंवा अशी मी लोक पाहिलेले आहेत. पण कालांतरानं, ह्याचा अर्थ असं खा म्हणत नाही मी, मला फक्त हे सिद्ध करायसाठी मी तुम्हाला सांगितलं होतं. पण तुम्ही काय केलं पाहिजे, मग हे अन्न कशामध्ये शिजवलं पाहिजे, काय पाहिलं पाहिजे, आपण भोजनाचा जो स्रोत बघणार आहोत त्याच्यामध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. आता श्वासाशी निगडीत सगळं आपण बघतोय, यामध्ये सुद्धा 90% घाण श्वासातून बाहेर पडते. आणि मला हे तुम्हाला सिद्ध करायचं होतं की 90% ऊर्जा पण श्वासातून मिळते. म्हणजे फक्त जे आपण खातोय, मग ते काय खातोय लक्षात घ्या. जर 10% त्यातून ऊर्जा मिळत असेल तर आपण फक्त चांगल्याच गोष्टी खाल्ल्या पाहिजेत. विनाकारण वाईट गोष्टी खाऊन त्याचं नुकसान जास्त होतं आपल्या शरीराला. मग हे नुकसान होऊ नये, आजारांची निर्मिती जास्तीत जास्त होऊ नये, यासाठी भोजनाचा जो स्रोत आहे त्याच्यामधून पण दोन प्रकारची ऊर्जा मिळते. एक असते सकारात्मक ऊर्जा आणि दुसरी असते नकारात्मक ऊर्जा. मग ती भोजनातून कोणकोणत्या पदार्थातून सकारात्मक ऊर्जा मिळते आणि कोणत्या पदार्थातून नकारात्मक ऊर्जा मिळते हे आपण त्या पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी या भागामध्ये, तिसऱ्या भागामध्ये सुद्धा श्वासाबद्दल जी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला दिली की श्वासातून आपल्या शरीराला 90% ऊर्जा मिळते आणि 90% श्वासातूनच घाण बाहेर पडते, हे तुम्हाला पटवण्यासाठी किंवा हे तुम्हाला सांगण्यासाठी मी पुन्हा एकदा या भागावरती बोललो. मग मला अजून तुम्हाला हे सांगायचं आहे, मग तुम्ही जास्तीत जास्त लक्ष कुठे दिले पाहिजे? श्वासावरती दिले पाहिजे. मग बघा, रोज आपण किमान 24 तासामधील आपल्या श्वास व्यवस्थित व्हावा, आपली फुफ्फुसं व्यवस्थित राहावी, याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे की काही श्वसनाचे प्राणायाम केले पाहिजेत. मग श्वसनाचे काही वेगवेगळे प्राणायाम असतात. मग हे श्वसनाचे जे प्राणायाम आहेत, हे प्राणायाम कसे करायचे हे मी तुम्हाला त्याच्यावरती पण व्हिडिओ मी बनवत राहील. परंतु ज्यावेळेस हा व्हिडिओ ऐकचाल त्यावेळेस तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक लागेल किंवा त्याचं महत्त्व तुम्हाला कळेल, म्हणून मी तुम्हाला आत्ताच सांगतो. येते लक्षामध्ये. मग आपल्याला जास्तीत जास्त लक्ष आपल्या फुफ्फुसाकडे दिलं पाहिजे. कारण काय आहे की आपल्या शरीरामध्ये जे आपण हवा घेतो, जास्तीत जास्त हवा घेऊन शरीराला जास्तीत जास्त ऊर्जा मिळवून देणे आणि शरीरातील 90% घाण श्वासावाटे फुफ्फुसच बाहेर काढतं, फुफ्फुस हे अवयव बाहेर काढतं. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त आपल्या फुफ्फुसाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपले फुफ्फुस जास्तीत जास्त तंदुरुस्त, मजबूत कसं राहील, त्याच्यासाठी फुफ्फुसाची शुद्धी कशी केली पाहिजे, फुफ्फुसाची शुद्धी केली पाहिजे की नाही. एवढं जर मोठं काम 90% ऊर्जेचं आणि 90% घाण बाहेर काढण्याचं जर काम आपलं फुफ्फुस करत असेल तर आपल्या फुफ्फुसाची पण आपण काय केली पाहिजे, शुद्धी केली पाहिजे. मग फुफ्फुसाची शुद्धी कशी करायची ह्याच्याबद्दल पण मी तेवढा विस्तृत व्हिडिओ त्याच्यामध्ये बनवेन, आलं लक्षामध्ये. पण त्याचं महत्त्व मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. मग ती कशी करायची काय ती एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बनवेल. आपल्याला व्हिडिओ 20 मिनिटाच्या वर बनवायचा नाही आहे. 20 मिनिटाच्या वर काय बडबड केलेली तुमच्या परत डोक्यात पण मानसिकता नसते, म्हणून मी प्रत्येक व्हिडिओ 20 मिनिटाच्या आतमध्येच बनवणार आहे. तर आपण तिसऱ्या व्हिडिओमध्ये आगाऊ माहिती घेतली श्वासाची, श्वासातून 90% घाण बाहेर पडते, येते लक्षामध्ये. तर मी सांगितल्या पद्धतीनं या आयामांचा तुम्ही उपयोग करा. मी तुम्हाला पुढे वेगवेगळे प्राणायाम पण सांगेल, फुफ्फुसांना मजबूत बनवायचे किंवा जास्तीत जास्त आपल्याला श्वासातून ऊर्जा मिळण्यासाठी आणि जास्तीत जास्त घाण श्वासातून बाहेर पडण्यासाठी काय काय गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला पुढं सांगेन. तर हे व्हिडिओ हा पायाभूत व्हिडिओ आहे, म्हणजे पायाभूत मी माहिती देत आहे. ही पायाभूत माहिती सगळ्यांनी घ्या आणि हे सगळ्यांना तुम्ही पाठवू शकता. तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही शंका असतील, तुम्ही मला विचारू शकता, मी त्याची उत्तरं पण तुम्हाला देईन. खूप खूप धन्यवाद सर्वांना.